अपात्र असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय, परत करा, अन्यथा. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत धुळ्यातील एका अपात्र महिलेने पंचाहत्तरशे रुपये सरकारला परत केले आहेत. महायुती सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सध्या राज्यात चर्चेचा विषय आहे. कारण धुळ्यातील महिलेने लाडकी बहीण योजनेचे पंचाहत्तरशे रुपये सरकारला परत केले. अपात्र असताना योजनेचा लाभ घेत असेल तर स्वतःहून माघार घ्यावी, असे अनेकदा सरकारकडून सांगण्यात आले आहे. योजना स्थिर होण्यास काहीसा कालावधी लागेल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष आहेत, त्यासाठी पात्र नसतानाही काहींनी अर्ज केले आहेत. अशा अपात्र लाडक्या बहिणींची तक्रार झाल्यास अर्ज बाद करण्यात येतो. त्यामुळे कुणाच्या तक्रारीची वाट न पाहता स्वतःहूनच सधोड व्हायला हवं. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या धुळ्यातील एका अपात्र महिलेने तब्बल पंचाहत्तरशे रुपये सरकारला परत केले आहेत. त्यामुळेच अपात्र महिलांनी आता सरकारला पैसे परत देण्यास सुरुवात करावी. ज्या महिला इतर कोणत्या योजनेचा लाभ घेतात त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळेच जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर सावध व्हा. जर तुमच्याबद्दल तक्रार आली तर तुमचा अर्ज बाद करण्यात येईल. तक्रार आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची फेरतपासणी सुरू झाली आहे. यात ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. त्याचसोबत ज्या महिलांबाबत तक्रारी येतील त्यांचेही पैसे परत घेतले जाणार आहेत. जर कोणतीही महिला अपात्र असेल तरीही योजनेचा लाभ घेतला असेल आणि त्या महिलेविरोधात तक्रार आली असेल तर तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही पात्र नसतानाही योजनेचा लाभ घेत असाल तर पैसे परत करा, असे सांगण्यात येत आहे. नमो शेतकरीच्या लाभापासून वंचित. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्या महिलांचे नमो शेतकरी योजनेतील सहा हजार रुपये कापले जाणार आहे. नमो शेतकरी योजनेत बारा हजार रुपये मिळतात, मात्र आता महिलांना फक्त बारा हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच असे सर्व मिळून वर्षाला अठरा हजार रुपयेचा लाभ दिला जाणार आहे. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.